नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसानंतर साधारण एक महिन्याच्या अवधीनंतर ही भाजी लंचमध्ये बनवली तर हजबंडला खूप आवडली. असं बऱ्याचदा होतं की जेव्हा एखादा पदार्थ बऱ्याच गॅपनंतर बनवतो तेव्हा त्या पदार्थाची नाविन्यता दिसून येते. मी तर म्हणते की तेच ते खाणे हे बोरिंग वाटते, म्हणून नेहमी पदार्थाची चेंजिंग मोशन ठेवायची. इथे मी 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतलं आहे. तुम्ही ते मिक्सरमध्येही करू शकता. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये एक तमालपत्र आणि लसण जिऱ्याची पेस्ट घाला. त्यानंतर त्यामध्ये हिंग घाला. कोरडे मसाले जसे की हळद, लाल तिखट, धनेपूड परतून घ्या. नंतर त्यामध्ये तोडलेल्या शेवग्याच्या शेंगा घाला व मीठ घालून नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून झाकण ठेवून शिजू द्यायचे. इथे मी शेवगाच्या शेंगा आणि मीठ घालण्याची माझी क्लिप स्किप झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या की त्या छान चोखता येतात. इथे बघू शकता शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत. अशा प्रकारे बघून घ्यायच्या व त्यानंतर शिजलेल्या तुरीच्या डाळीचे वरण त्यामध्ये घालायचे. वरून इथे मी चिंचेचं पाणी घालत आहे. तुम्ही जर टोमॅटो घातला असेल तर चिंचेचं पाणी स्किप करू शकता. इथे मी टोमॅटो घातलेला नाही, त्यामुळे चिंचेचं पाणी घालून ही आमटी बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आमटीला एक छानशी टेस्ट येते. त्यानंतर अर्धवट झाकण ठेवून
झाकण पूर्ण झाकले की तुमची आमटी ही उतू जाऊ शकते. अशा प्रकारे 2 ते 3 छान उकळ्या येऊ द्यायच्या. पांढरा फेस गेला की तुमची आमटी तयार झाली असे समजून घ्या. त्यावर वरून कोथिंबीर घालायचा आणि गरमागरम सर्व करायची. कशी वाटली ही शेवग्याची आमटी? आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.